नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या नवीन वर्षाची सुरुवात खूप सुंदर होणार आहे. मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी या सिनेमाच्या रूपाने परेश मोकाशी त्याचे दिग्दर्शक आहे आणि त्यामध्ये खूप दिग्गज कलाकार आहेत. पण मला आनंद होतो की तुमचे जे आत्ताच्या तरुण पिढीचे जे लाडके कलाकार आहेत ते माझ्याबरोबर आहेत. प्रणव रावराणे आणि Ritika Shrotri, तुमच्या दोघांचं Taranganमध्ये खूप स्वागत.
Thank you.
आणि ह्या सिनेमाची म्हणजे अजून थोडा वेळ आहे रिलीजला, पण इतकी बज आहे लोकांमध्ये, लोक उत्सुक आहेत हा सिनेमा बघण्यासाठी आणि तुम्ही दोघांनी त्यात काहीतरी धमालच केली असेल. तर मी तुझ्यापासून सुरुवात करतो की काय भूमिका आहे आणि मग आपण इतर गप्पा मारू.
<chuckles> अ, मी या सिनेमामध्ये भास्कर नावाचं पात्र करतो आहे आणि अ, ब- खूप इंटरेस्टिंग पात्र आहे ते.
बर. हम्म.
अ, तरुण आहे, अ, त्याला राष्ट्रप्रेम आहे.
बर.
अ, स्वातंत्र्यपूर्व काळातली हा सिनेमा असल्यामुळे, ही फिल्म असल्यामुळे अ, त्याला काहीतरी देशासाठी काहीतरी करायचं आहे, स्वातंत्र्यासाठी काहीतरी करायचं आहे आणि त्याच वेळेला त्याला नाटकसुद्धा करायचं आहे.
हम्म. बर. बर.
तर त्याच्यामुळे अशा दोन्ही गोष्टी एकत्र करत असताना त्याची भेळ झाल्यानंतर मग काहीतरी एक छान पदार्थ येईलच की, बरोबर की नाही?
हम्म.
तर तसंच काहीतरी जुळून या भास्करच्या निमित्ताने या सिनेमातनं आलेला आहे.
बर. रितिका,
माझ्या पात्राचं नाव आहे कुंडलिनी आणि नाव ज्याप्रमाणे भन्नाट वाटतंय तसंच तिचं कॅरेक्टर आहे.
हम्म. तू हे नाव ऐकलं होतंस ह्याच्या आधी कधी?
कधीच नाही. कुंडली म्हणजे अर्थात कुंडलिनी हे ना हे माहितीये, पण अ, व्यक्तीचं नाव, मुलीचं नाव असं कधीच ऐकलं नव्हतं.
वाटलंच होतं. हा, व्यक्तीचं नाव, पोलीस.
त्याच्यामुळे मी जेव्हा ऐकलं की ह्या पात्राचं नाव कुंडलिनी आहे, तेव्हा मला असं झालं की वाव, हा एक मोठा चॅलेंज असणार आहे आपल्यासाठी.
हम्म. बर बर बर.
आणि अर्थात खूप मजेशीर कॅरेक्टर आहे, सगळीच कॅरेक्टर्स खूप मजेशीर आहे आणि आत्ता आम्हाला परवानगी नाही आहे फार काही सांगण्याची, त्याच्यामुळे मी आत्ता एवढंच सांगू शकते.
हम्म. हम्म. बर बर. कॅरेक्टर बद्दल सांगू नका, पण मला तुमच्या दोघांकडून हवंय की ह्याची जी टीम आहे ती जबरदस्त आहे. म्हणजे अगदी प्रशांत दामलेंपासून वैभव मांगले, आनंद इंगळे, सगळे टॉपचे, गीतांजली कुलकर्णी.
हो.
कसा होता सेटवरचा अनुभव, तुला काय काय मिळालं? हा दोघांना कॉमन प्रश्न आहे माझा.
अ, खूप मस्त अनुभव होता.
हम्म.
मिळताना खूप गोष्टी आपल्याला खऱ्या अर्थाने मिळत असतात.
हम्म.
ते अ, त्या आपण साठवत जायच्या असतात.
बर.
आणि अ, ब- पुन्हा एकदा ना मी जसं म्हणाल तसं की आ- आ- आमचं वि- वि- आम्ही जे ह्युमर, आमच्याकडे जो विनोद आहे किंवा आम्हाला जी जाण आहे, तर ते काय होतं ना, काही काही वेळानंतर त्याच्यावरती काही काही लेयर्स येऊन येऊन ना, आधी काम केलेलं आपण असतो, त्या काही गोष्टी त्यांच्याकडनं शिकलेल्या असतो, त्याच्यावरती पुन्हा एकदा जरा थोडीशी माती बसलेली असते.
हम्म. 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 हम्म.
ह्या लोकांच्या निमित्तानं काय होतं माहितीये का, की आपण ज्या वेळेला यांच्यावर कामं करतो ना, त्यावेळेला ना पुन्हा एकदा आपल्याला तो जो एक कोर ह्युमर असतो, तो जो विनोद असतो, तो पुन्हा एकदा आपल्याला सापडतो आणि आपल्याला कळतं की अरे ह्या ह्या गोष्टी, अरे हा ह्या मी मिस केल्या होत्या आणि ह्या आता ते अजूनही ते त्याच्यावरती आहेत आणि त्यातनं एक सकस विनोद आपल्याला दिसतोय.
हम्म. हम्म. बर. हम्म. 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 हम्म.
जसं प्रशांत दामलेंकडनं होतं.
हम्म. हम्म.
प्रशांत दामलेंकडे एक अल्टिमेट टायमिंग आहे त्यांच्याकडे, त्यांना एक विनोदाची जाण वेगळी आहे, त्यांच्या रिॲक्शन्स वेगळे आहेत.
बरोबर. हम्म. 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 हम्म.
ॲक्शन्स तर सगळेच जण करतात, पण त्यांचे रिॲक्शन्स पण वेगळे आहेत.
हम्म. बर.
सो ते करताना तालीम करतात ते चार वेळा, आपण हे करूया, अरे तू हे नाही, तू थांब, तू असं कर, मग मी असं करीन, मग तू त्यावेळेला मला असं विचार.
हम्म. हम्म. हम्म.
ही जे सतत शोधणं आहे ते त्यांच्याकडनं कळतं.
हम्म. हम्म.
आनंददादाकडनं काही सतत विनोद करत राहायचे, म्हणजे टप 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 ट्रेन चालवत ठेवायची तुम्ही, त्याच्यातनं खूप सारे निघत जातात मग ते विनोद, आणि ती एक मशीन सुरू झाल्यासारखं ते एक आम्हाला शिकता येतं.
बर. ओके.
वैभव दादाकडनं थोडंसं थांबून आणि हे करून अच्छा हे का असं म्हणून मग विनोद करणं हा त्याच्याकडनं शिकता येतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मला असं वाटतं ना या सगळ्यांकडनं आम्ही बऱ्याच गोष्टी शिकलो, पण या सिनेमात एक नवीन माणूस आम्हाला विनोद शिकवण्यासाठी आम्हाला जो इथे सापडला त्यांचं नाव होतं परेश मोकाशी.
हम्म. हम्म. बरं, ओके.
त्यांनी आम्हाला सांगितलं की मित्रांनो, तुम्ही हे जे काही आजपर्यंत केलं, जे जे काही इकडून तिकडून शिकून आलेला आहात, त्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा एक आणखीन एक विनोद आहे जो तुम्हाला माहितीच नाहीये.
हां. हम्म. ओके. हम्म.
आणि आमच्या लक्षात असं आलं की अरे हो की, हे पण आहेच की. आणि मग ते शिकण्यासाठी आम्हाला जी संधी मिळाली. सो मला असं वाटतं ह्याच्यातनं ही जी युनिव्हर्सिटी आहे ना त्याचे प्रिन्सिपल जर तसं बघायला गेलं ना खऱ्या
हम्म. हम्म. ते परेश
हो.
अर्थानं तर ते परेश मोकाशी आहेत.
परेश. ओके.
आणि काय म्हणूया ना की त्याचे ट्रस्टी कदाचित प्रशांत दामले सर असतील.
वा वा.
तू सांग आता. <laughs> काय ऍड करशील याच्यात?
अ, एक मला जेव्हा पहिल्यांदा या सिनेमासाठी फोन आला तेव्हा मी फक्त ऐकलं की परेश मोकाशींचा सिनेमा आहे आणि मधुगंधाताई प्रोड्यूस करते आणि मला असं झालं की आता काही पण पात्र असू देत, मला ही फिल्म करायची आहे.
हम्म. बर. बर.
आणि त्याच्यामुळे मला कॅरेक्टर काय आहे, स्क्रिप्ट काय आहे हे खरं तर खूप पुढे जाऊन कळलं आणि अर्थात ते खूप आवडलं.
हम्म.
रीडिंगच्या वेळेस आम्ही सगळे खदखदून खदखदून हसत होतो आणि रीडिंगच्या वेळेस मला पहिल्यांदा दिसलं की अरे एवढे मोठे मोठे कलाकार या सिनेमात असणार आहेत आणि आपल्याला ह्यांच्याबरोबर काम करायचं आहे.
बर.
तर पहिल्या दिवशी मला असं झालं बापरे आता आपण कसं करणार आहोत. <chuckles> पण मग हळूहळू आमच्या तालमी सुरू झाल्या.
बर.
आम्ही या सिनेमासाठी ऑलमोस्ट एक महिना वर्कशॉप्स केलेत. त्याच्यामध्ये असं रिअलाईज झालं की अरे सगळेच खूप भारी आहेत, म्हणजे सगळे अगदी नाटकात एक एखादं नाटक करताना जसं वातावरण असतं ना की सगळे कलाकार एकत्र तालीम करतायत, एकत्र वाचन करतायत, एकमेकांना काहीतरी सजेस्ट करतायत. कुणीच स्टार स्टार नाहीत, म्हणजे प्रशांत सर एवढे मोठे स्टार असून सुद्धा ते आमच्याबरोबर बऱ्याच रिडिंग्सना होते, सगळ्यांना काही ना काहीतरी सजेस्ट करत होते.
बर.
त्याच्यामुळे मग असं एक खूप छान कम्फर्ट झोन क्रिएट झाला. आणि इवन परेश सरांनी सुद्धा आम्हाला खूप कम्फर्टेबल केलं. आणि एस्पेशली मी, प्रणव आणि मनमीत आम्ही ह्या सगळ्यांमध्ये थोडीशी नवीन फळी आहोत ना, त्याच्यामुळे तरीसुद्धा सरांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला जे वाटतंय ते करा, मी आहे तुम्हाला करेक्ट करण्यासाठी.
बरोबर.
आणि त्याचबरोबर कलाकार म्हणून तर अर्थात प्रत्येकाकडून खूप वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या, पण एक माणूस म्हणून सुद्धा कसं असावं, सेटवरती कसं राहावं या याविषयीच्या सुद्धा अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या. आणि गीतांजली ताईबरोबर माझं खूप छान बॉन्ड झालं, कारण आम्ही व्हॅनिटी शेअर करत होतो.
वैभव सरांकडून, वैभव सरना त्यांना एवढे स्पॉन्टेनियस आहेत, वैभव सर असेल, आनंद सर असतील, इवन प्रशांत सर, म्हणजे ते एवढे स्पॉन्टेनियस आहेत की आपण आता रँडम काहीतरी बोलतोय आणि आपलं साधं एक कॉन्व्हर्सेशन सुरू आहे, त्याच्यामध्ये ते असं काहीतरी विनोद करून जातील की ज्याच्यावरती लोक खूप हसतील. सो ही जी स्पॉन्टेनिटी आहे ती त्यांच्याकडून शिकायला मिळाली. त्याचबरोबर असं खरं तर ना सांगण्यासारखं खूप काही काही आहे त्याच्यामुळे.
इतक्या लोकांबद्दल बोलतेस, ह्याच्याबद्दल काहीतरी सांग.
हा आणि मनमीत या दोघांवर ह्या दोघांबरोबर तर आमचा म्हणजे आमच्या तिघांचा एक असा स्पेशल बॉन्ड आहे, कारण मी म्हटल्याप्रमाणे सुरुवातीला आम्ही तिघं एकाच नावेत होतो आणि कारण आम्हाला तिघांनाही असं झालं होतं की आपल्याला एवढ्या मोठ्या कलाकारांबरोबर काम करायचं आणि तरी प्रणवनी अनेक नाटकं केली आहेत, बरंच काय काय केलं आहे, पण माझ्या आणि मनमीतसाठी तर हे खूप मोठं आव्हान होतं. पण I would say की प्रणव खूप प्रणवसुद्धा खूप स्पॉन्टेनियस आहे आणि त्यांनी मला एक खूप छान विनोद सुचवला होता जो अनफॉर्च्युनेटली तिकडे राहिला राहिला नाही, म्हणजे आता मी सिनेमा पाहिला नाही आहे, पण तो त्या क्षणी तो तिकडे गेला नाही.
राहिला नाही सिनेमा. ओके, पण माहिती नाही.
पण त्याच्या तेव्हा आमचं असं म्हणूयात आईस ब्रेक झालं, कारण प्रणव असं ठरवून माझ्याकडे आला आणि तालमीत त्यांनी असं सांगितलं, रितिका तू इकडे ना हे असं आठवत आहे का तुला, इकडे तू हे असं असं करू शकतेस.
ओके, बर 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 बर. बर,
हा
<chuckles>
तुझ्याबद्दल एक वेगळी गोष्ट मला आता इथं सांगायची आहे. मी थोड्या वेळापूर्वी गीतांजली ताईंबरोबर गप्पा मारल्या आणि त्या तुझ्याबद्दल बोलताना असं म्हणाल्या की सुरुवातीला त्यांना तू म्हणजे असं वाटलं होतं तू आता खूप पॉप्युलर आहेस, मस्त काम करतेस तू, तर तू शिष्ट असशील असं त्यांना वाटलं होतं. पण ऐक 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 त्याच्यानंतरच ऐक.
बरोबर आहे.
हां.
पण त्या म्हणाल्या की असं अजिबात नाही, म्हणजे ती इतकी छान आणि गोड मुलगी आहे की माझा जो काही तिच्याबद्दलचा विचार होता तो चुकीचा होता.
बघा, मोठी लोक असतात ना, ते बोलून जातात आणि मग कव्हर करतात.
नाही हो, ते
तू उत्तर दे आता.
नाही, मला खरंच ह्या सगळ्यांबरोबर काम करून हेच कळलं की तुम्ही जेवढे मोठे होता ना तेवढेच तुम्ही मनाने पण मोठे होता आणि तुम्ही सगळ्या लहानांना समजून घेता, त्यांच्याबरोबर काम करता.
हा, बरोबर.
म्हणजे अगदी प्रत्येक व्यक्ती, मला हे सांगायला खूप आवडेल की ह्या सेटवरची प्रत्येक व्यक्ती हे परेश सर आणि मधुगंधाताई ह्यांच्या विजनसाठी काम करत होते, बाकी कुठल्याच गोष्टीसाठी नाही.
बरोबर. बर.
की ह्या विजनमध्ये आपल्याला आपलं हंड्रेड पर्सेंट द्यायचं आहे, आपल्याला जे करायला दिलंय ते हंड्रेड पर्सेंट करायचं आहे.
ओके,
त्याच्यामुळे सगळ्यांचं ध्येय एकच होतं.
बरोबर. प्रणव, मला सांग, तुला स्वतःला विनोदाचा खूप चांगला सेन्स आहे, तुझ्याकडेही टायमिंग आहे, कारण मी तुझं बऱ्याच कार्यक्रमातलं अँकरिंग सुद्धा बघितलेलं आहे, तू धमाल करतोस.
हम्म. हा.
त्या तेव्हा मला नक्की खात्री आहे की ही दिग्गज मंडळी आणि तुम तुझ्यासारखी नवीन पिढीचे विनोदाची जाण असलेले कलाकार सोबत असणं खूप मजा केली असेल तुम्ही. एखादा प्रसंग, किस्सा काहीतरी सांग आपल्या प्रेक्षकांना.
आम्ही खूप मजा केली. म्हणजे मी असं असं एखादा सांगणं तर म्हणजे कठीण आहे. म्हणजे परेश सरांना वगैरे असं व्हायचं एका पॉइंटला की अरे चला आता करा शूटिंग, अरे काय आवरा संपवा आता हे सगळं आटपा, तर करायचं.
हा हा, आवरावं लागेल.
तो इतकी मजा मस्ती तिकडे सुरू होती.
हम्म.
पण त्याचबरोबर ना काम पण तितकंच कमालीचं सुरू होतं.
हम्म. हम्म.
मला मी तुम्हाला सांगतो की काय होतं ना, बऱ्याचदा इतके मोठे कलाकार आल्यानंतर ना एक एक खूप चांगला अनुभव मला आलेला मी सांगतो तुम्हाला.
हम्म. बर. हम्म.
जेव्हा खूप मोठे कलाकार एखाद्या सिनेमामध्ये काम करायला लागतात ना, त्यावेळेला हळूहळू ना हे सगळे कलाकार मिळून त्यांच्या त्यांच्या पद्धतीने जेव्हा ते सगळे कम्फर्टेबल होतात ना, तेव्हा ते हळूहळू सिनेमाच्या ड्रायव्हिंग सीटवरती बसतात आणि तो त्यांना हवा तसा सिनेमा घेऊन जात असतात.
हम्म. बर. हम्म. हम्म. बर, बर, बर. बर, बर.
पण इकडे मात्र तसं अजिबात घडलेलं नाहीये, कारण परेश सर हे इतके क्लिअर होते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आम्ही जरी एखादी ॲडिशन त्यांना न सांगता जरी घेतली तरी सुद्धा ते उठायचे आणि सांगायचे की थांबा आपण परत एकदा करूया म्हणून, आणि ते पुन्हा करत असताना ते बरोबर ती ॲडिशन कापायचे.
हा. ओके, बरोबर. बर.
सो आम्ही इतक्या गोष्टी, त्यांनी आम्हाला इतकं सांगितलं की इम्प्रोवाइज करा बिंदास, हा बिंदास्त करा, तुम्हाला जे सुचतंय ते करा.
करा. हा.
मग आम्ही काहीतरी त्याच्यातनं काढलं ना की ते दुसऱ्या तिसऱ्या वाचनाला ना ते कापून टाकायचे.
हा. <laughs>
सो ना नंतर माझ्या हे लक्षात आलं, मग मी ना त्यांना सांगायचो की मला ना आता ह्याच्यात इंटरेस्ट नाहीये की कोणाला काही सुचतंय, मला ह्याच्यात इंटरेस्ट नाही की तुम्ही ते कसं कापताय.
हं.
<laughs> सो त्यांनी ती ड्रायव्हिंग सीट कधीच सोडली नाही आणि त्यांनी लिहिलेल्या आणि त्यांनी त्याच्यामध्ये डिझाईन केलेल्या इतक्या गोष्टी त्यांनी करून ठेवल्या होत्या.
बर. बर.
त्यांना माहिती होतं की सगळेच ताकदीचे कलाकार आहेत, पण याच करता त्यांनी त्यांना इतकी आवाहनं देऊन ठेवली होती की ती अचीव करता करताच ते दमून जायचे आणि त्यांना हवं तेवढंच काम ते करायचे, त्याच्या पलीकडे तुमची शक्ती वापरण्यासाठी त्यांनी ठेवलीच नव्हती.
ओके. बर. ओ, बरोबर. मला आता आणखीन एक सांग, आता तू जवळपास एक दोन वर्ष झाली असेल तू सिनेमात चांगलं काम करतीयस आता, किती दोन पेक्षा जास्त?
अ, म्हणजे मी खरं खूप वर्षांपासून काम करतीये.
हां,
पण आता तू जास्त लोकांना माहिती झालेली आहेस.
पण हो, हो.
तर मला तुला विचारायचं असं आहे की ह्या सिनेमातला जी स्टारकास्ट आहे, म्हणजे थोडं झलक तू सांगितलीस मगाशी, प्रशांत दामले, वैभव मांगले, आनंद इंगळे अँड सुनील अभ्यंकर, अगदी फ्रॉम फर्स्ट डे काही होतं मनात धाकधूक होती ह्यांच्या बरोबर आपण कसे सामोरे जाणार आहोत कॅमेऱ्याला?
हो. सुनील अभ्यंकर, गीतांजली. अ, खरं सांगू का, खूप जास्त एक्साइटमेंट होती. म्हणजे धाकधूक जी होती ती फक्त पहिल्या दिवशी होती रीडिंगच्या वेळेस.
बर. हा. हा.
पण त्याच्यानंतर जेव्हा मला जाणवलं की अरे सगळेजण सांभाळून घेणारे आहेत, सगळे सगळ्यांनी नाटकं केली आहेत आणि अ, सगळेजण खूप सपोर्टिव्ह आहेत, तेव्हा मग ते काही खरंच उरलं नाही.
बर, बर. बर.
तेव्हा असं झालं की आता हे सगळे आपल्याला एवढं छान ट्रीट करतायत, तर मग आपण आपलं काम चोख केलं पाहिजे. सो हीच एक भावना होती मला.
हम्म. ओके, बरोबर. त्यामुळे ओव्हरऑल हा ही एन्जॉय राईड होती तुमच्या दोघांसाठी.
एक्झॅक्टली.
आपल्या प्रेक्षकांना काय आव्हान कराल शेवटी या सिनेमा?
हो हो. प्रेक्षकांना एवढंच आवाहन करू की आमचा सिनेमा मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी हा सिनेमा एक जानेवारी रोजी चित्रपटगृहामध्ये येतोय.
काही सिनेमे असतात ना, ते चित्रपटगृहातच जाऊन पाहण्यासारखे असतात.
हम्म.
जसं की एखादा विनोदी सिनेमा असेल तर तो विनोदी सिनेमा ना भरलेलं प्रेक्षागृह असतं, त्याच्यामध्ये जे लाफ्टर्स येत असतात ना, त्याच्यात बघण्यात खरी मजा आहे.
बर. हम्म, हम्म. बर.
हम्म.
बरोबर आहे की नाही? ते आपण तुम्ही एक आपण एकट्यात बघून एकटेच हसणार आणि बाकीचं म्हणणार अरे हा काय करतोय, त्यांना काहीच माहिती नसणार.
बरोबर. हम्म.
पण तसं न होता जर आपण सगळे एकत्र गेलो आणि चित्रपटगृहात जाऊन पाहिला तर तो लाफ्टर आणखीन मोठा होतो, त्यातून येणारा जो विनोद असतो तो आपल्याला आणखीन छान पद्धतीने कळतो.
बर.
आणि आपला तो तो ना एक एक हे दोन तास आहेत ना जे तुम्हाला जे मिळणार आहेत इथे, जे लाफ्टर डोस मिळणार आहेत ना, हे तुम्हाला वर्षभरासाठी उपयोगी पडणार आहेत.
हम्म. हम्म. पुरणार.
कारण हा पहिला दिवस आहे यार आपल्या नवीन वर्षाचा, आणि या नवीन वर्षात आपण काय काय गोष्टी करायला पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हसत खेळत छान त्याची सुरुवात करायला पाहिजे आणि ती सुरुवात याच्यातनं होणार.
नवीन वर्षाचा.
येस. मला वाटतं परेश सरांवरती लोकांचा एक विश्वास आहे की यांचा सिनेमा आहे म्हटल्यावरती तो काहीतरी वेगळा आणि भन्नाट असणार आहे. अ, त्याच्यामुळे I am sure की या कारणासाठी तर लोकांनी नक्कीच थिएटरमध्ये जावं, कारण अ, परेश मोकाशींचा जो काय म्हणूया ट्रेडमार्क ह्युमर आहे तो ह्या सिनेमात आहे आणि मॅडनेस आहे.
हम्म.
त्याचबरोबर प्रशांत दामले आणि परेश मोकाशी एकत्र आल्यावरती काय भन्नाट मजा येते. आणि एवढे सगळे तुम्ही आमचं पोस्टरच बघू शकताय, काय खूपच वेगळं विचित्र काहीतरी मॅड पोस्टर आहे आणि सिनेमासुद्धा मॅड असणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही खदखदून हसणार आहात.
बघ, अगदी खूप सुंदर आहे. बरोबर.
सो प्रणव म्हणाला त्याप्रमाणे नवीन वर्षाची मस्त सुरुवात करण्यासाठी एक जानेवारीला थिएटरमध्ये नक्की जा.
बरोबर. तुम्हाला या चित्रपटासाठी तारांगणतर्फे आणि माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much, thank you so much.